नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज झालेल्या पेपरचा आपण बघणार आहोत कोणते क्वेश्चन आले ते कोणते नाही. तर नंबर 1 आहे, मंगेश अभ्यास करीत नाही म्हणून शेवटी नापास होतो. या वाक्यातील म्हणून हा शब्द खालीलपैकी कोणते अव्यय आहे? तर क नंबरचं बरोबर आहे बघा, इथे उभयान्वयी अव्यय आहे बघा म्हणून हे. नंबर 2 आहे बघा, विदुषी हे खालीलपैकी कोणत्या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप आहे? विद्वान. ड नंबरचं इथे बरोबर आहे विद्वान. 3 नंबरचं बघूया, लष्कराच्या भाकऱ्या भाजणे या म्हणीचा अर्थ खालीलपैकी कोणता? तर क नंबरचं इथे बरोबर आहे, आर्थिक लाभ नसणारे काम करणे. नंबर 4, मला डॉक्टर व्हायचे आहे म्हणून मी जीवनशास्त्राचा अभ्यास करतो. हे वाक्य खालीलपैकी कोणत्या प्रकारातील आहे? तर संयुक्त वाक्य. 5 नंबरचं आहे, वक्लक या शब्दाचा अर्थ काय? हे बघा, हे नवीन आणलेलं आहे त्यांनी, बाकीचे सर्व असं वाटते की अगोदर वाचलेले आहे, हे थोडं नवीन वाटलं होतं. तर प्राण्यांच्या चामडीपासून बनवलेली वस्त्रे. 6 नंबरचं हे पण नवीन आलेलं आहे बरं का. 6 नंबरचं, जंगम या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द, हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. 7 नंबरचा आहे, पूजा शब्दाचा अनेकवचनी शब्द कोणता? तर पूजाचा पूजाच राहील. 8 नंबरचा आहे, थंडा फराळ करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ उपाशी राहणे. आता 9 नंबरचा आहे, म्हशीचा खालीलपैकी ध्वनिदर्शक शब्द कोणता? तर रेंकणे आहे बघा, रेंकणे. 10 नंबरचा आहे, नगद नारायण या अलंकारिक शब्दाचा अर्थ खालीलपैकी कोणता आहे? तर कंगाल व्यक्ती. हे बघा, हे ध्वनिदर्शक शब्द 9 नंबरचं जे आहे ना ध्वनिदर्शक शब्द, यावरती मी 2 मिनिटाचा व्हिडिओ बनवलेला होता फक्त 4-5 दिवसा अगोदर. पुढे घेऊया, कंगाल व्यक्तीपर्यंत झालं होतं. 11 नंबरचा आहे, भारतीय संविधानाच्या उद्देशिकेमध्ये खालीलपैकी कोणती संकल्पना अंतर्भूत नाही आहे? तर अ नंबरचं नाही आहे, बाकीचे बरोबर आहे. 12 नंबरचं आहे, खालील राज्याचा उत्तर ते दक्षिण दिशेतील स्थानानुसार क्रम लावा. तर क नंबरचं इथे बरोबर ठरेल बघा. 13 नंबरचा आहे, खालीलपैकी कोणत्या देशाची सीमा ब्राझील देशाला लागून नाही आहे? तर कोलंबिया नाही आहे लागलेली, बाकीच्या लागलेल्या आहे. 14 नंबरचं, उत्तर ते दक्षिण दिशेतील स्थानानुसार क्रम लावा. तर इथं ब नंबरचं बरोबर आहे. 1 नंबरला येईल बघा तापी, नर्मदा, भीमा आणि गोदावरी, उत्तर ते दक्षिण. 15 नंबरचा आहे, खालीलपैकी कोणती खाडी रत्नागिरी जिल्ह्यात आढळत नाही? बघा, भारमे आढळत नाही आहे, बाकीच्या आढळतात. 16वा प्रश्न आहे बघा, सिंधू संस्कृतीमध्ये खालीलपैकी कोणत्या ठिकाणी नर्तकाची कांस्य मूर्ती सापडली आहे? तर ड नंबरचं बरोबर आहे, कालीबंगन. 17 नंबरचं बघूया, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी बौद्ध धर्म परिषद झाली नाही? तर काश्मीरमध्ये झाली नाही, बाकीच्या इतर ठिकाणी झाली बघा, सारनाथमध्ये झाली, राजगृह आणि वैशालीमध्ये झाली, परंतु काश्मीरमध्ये नाही झाली. 18 नंबरचं आहे बघा, खालील राज्यकर्त्याचा सर्वात आधी ते सर्वात नंतरचा असा त्यांच्या राज्यकाळानुसार क्रम लावा. इथं इतिहासाचं पण आलेलं आहे. 1 नंबरला रझिया सुलताना, 2 नंबरला आहे गियासुद्दीन बलबक, याचे नाव पण कशी ना, 4 नंबरला आहे अलाउद्दीन खिलजी आणि 1 नंबरला जलालुद्दीन खिलजी. 19वा, खालीलपैकी अचूक जोडी ओळखा. अचूक जोडी कोणती आहे? तर आहे सचिव परराज्य संबंध. 20वा प्रश्न आहे बघा, पानिपत हे ऐतिहासिक शहर कोणत्या राज्यात आहे? तर हरियाणामध्ये आहे बघा पानिपत शहर. 21वा आहे, खालीलपैकी कोणाच्या अध्यक्षतेखाली मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला म्हणून समिती स्थापन करण्यात आली? तर किशोर राजे निंबाळकर. 22वा आहे, योग्य जोडी ओळखा. योग्य जोडी आहे क नंबरचे, सर्वेश कुमारे बॅडमिंटनशी संबंधित आहे. 23वा, खालीलपैकी कोणत्या शहरात जुलै 2024मध्ये जागतिक कृत्रिम बुद्धिमत्ता परिषद पार पडली? शिकागो. 24वा, ॲमेझॉन कंपनीचे प्रमुख कोण आहेत? तर आहे जेफ बेजोस. 25वा आहे, अयोग्य जोडी ओळखा. अयोग्य आहे ब नंबरची, तामिळनाडू, MK Stalin. 26वा आहे, मुंबईतील रेल्वे स्टेशनचे नावे बदलली त्या संदर्भात चुकीची जोडी ओळखा. हे बघा, आजच्या 2 किंवा 3 दिवसा अगोदर मी मुंबईवरती टाकलेलं होतं, मुंबई रेल्वेवरती नवीन नावं. शॉर्टमध्ये तुम्ही देखील जाऊन बघू शकता, खोटं वाटलं तर. करी रोड आहे लालबाग, चर्नी रोड आहे गिरगाव आणि मरीन लाईन्स आहे मुंबादेवी.
मुंबई हे नाव देखील मुंबादेवीवरून पडलेलं आहे. हे कदाचित कुणाला माहिती नसेल, कुणाला माहिती असेल सुद्धा. आता 27वा, संस्था आणि शहर यांची सांगड असणारी खालीलपैकी चुकीची जोडी. ब चुकीची आहे, बरोबर बाकीचे आहे बघा. अ नंबर आहे नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजी पुणेमध्ये आहे. कचं आहे महाराष्ट्र अभियांत्रिकी संशोधन संस्था नाशिक जिल्ह्यामध्ये आहे बघा. ड नंबरचा आहे UR Rao satellite centre आहे हैदराबादमध्ये. 70 नंबरचा आहे 28वा आहे आणि 70व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार संदर्भात चुकीची जोडी ओळखा. तर अच चुकीची आहे, बाकी सर्व बरोबर आहे. 69वा आहे प्रश्न, MH 14 हा संकेतांक कोणत्या शहराचा आहे? तर पिंपरी चिंचवड. 70वा आहे, टायरमधील हवेचा दाब मोजण्याचे एकक कोणते आहे? तर PSI किंवा BAR. 71वा आहे, ITMS याचा अर्थ काय आहे? तर इंटेलिजंट ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टम. 66वा आहे, समृद्धी महामार्गाची एकूण लांबी किती किलोमीटर आहे? तर 701. 78वा आहे, भारतामध्ये चालक दिन कोणत्या तारखेला साजरा केला जातो? तर 15 ऑगस्टला. भारताचे परिवहन मंत्री कोण आहेत? तर नितीन गडकरी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद आणि तुमचे पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.